मंडळी बघा, हे बघा, हेच ते गरम पाण्याचं कुंड आहे unhavare गावचं आहे, दिसतंय तुम्हाला. आणि बाजूला बघा भारजा नदी किती जोरात प्रवाहित झालेली आहे, दिसतंय. नमस्कार मंडळी, मी किरण धामणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, मी आलोय या ठिकाणी unhavare गावामध्ये, mandangad तालुक्यातील unhavare या गावामध्ये मी आलेलो आहे. या गावाचं असं वैशिष्ट्य आहे की या गावामध्ये नदी किनारे एक कुंड आहे गरम पाण्याचं आणि ते 12ही महिने त्याच्यामध्ये गरम पाणी असतं. हे त्याचं खास वैशिष्ट्य आहे आणि त्या कुंड आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, मी दोन चाकी घेऊन आलो, त्याच्यामुळे आपल्याला लोकेशन दाखवता नाही आलं, मंडणगडहून कसं यायचं ते दाखवता आलं नाही. त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट त्या कुंडाच्या इकडे, म्हणजे इकडे मंदिर आहे, ग्रामदेवतेचं मंदिर आहे unhavare इकडे पाठीमागे, आणि तिथे आपण व्हिडिओ स्टार्ट करतोय. जर तुम्हाला यायचं असेल या ठिकाणी तर mandangad तालुक्यातून तुम्हाला पालवणी फाटा मार्गे या ठिकाणी पालवणी ह्या साईडून तुम्हाला यावं लागेल. तुम्हाला यायचं असेल, आपण आता या ठिकाणी इथे आलेलो आहे, त्यांच्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे पाठीमागे दिसतंय आपल्याला, आणि ते ग्रामदेवतेचं मंदिर आहे पाठीमागे आणि तिकडे आपण आलेलो आहोत. आता आजूबाजूचा परिसर बघा इकडे कसा आहे. आणि मित्रांनो, इकडे unhavare गावापासून 2 ते 3 किलोमीटर अंदाजे आतमध्ये आहे. आणि बघा इकडे कच्चा रस्ता येतो बघा, तो दोन चाकी आणायला आम्हाला कसरत करावी लागली इकडे. हे बघा हा रस्ता आहे, हा unhavare गावातून डाव्या बाजूला वळल्यानंतर असा बघा थोडं पक्का रस्ता होता, पण आता वरची एक खडी वाहून गेलेली आहे आणि थोडंसं कच्चा पक्का असा रस्ता आहे. दोन चाकीला थोडी कसरत करावी लागते, फोर व्हीलर आरामात तिथे येऊ शकतो. शक्यतो आपल्याला तुम्हाला यायचं झालं तर तुम्ही चार चाकीनेच या इकडे, ठीक आहे. चला तर आपण बघूया ग्रामदेवतेचं मंदिर. हे बघा मंडळी, इकडे तुम्हाला दिसतंय हे वरून गावातून आलेला रस्ता आहे आणि इथून इकडे आल्याच्या नंतर तुम्हाला बघा हे इथं ग्रामदेवतेचं मंदिर आहे उन्हवरेचं, दिसतं तुम्हाला हे उन्हवरेचं मंदिर आहे. बघा हे या ठिकाणी इकडे समोर आपल्याला खाली जायचं आहे. आमची गाडी ती लावलेली आहे. पहिल्यांदा आपण दर्शन घ्यायला जाऊया ग्रामदेवतेचं. हे बघा हे आहे ग्रामदेवतेचं मंदिर, उन्हवरेचे ग्रामदेवतेचं मंदिर. हे बघा हे उन्हवरेच्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे, चंडिका देवीचं मंदिर आहे हे मित्रांनो. बघता आपण मंडळी, लक्षात घ्या बघा, हे जे कोणी आपले व्ह्युअर असतील उन्हवरेचे त्यांनी कृपया कमेंटमध्ये आपल्याला सांगायचा व्हिडिओ कसा वाटला, ठीक आहे. हे आपण बघताय पाठीमागे चंडिका देवी मंदिराचा जीर्णोद्धार 2011 साली जीर्णोद्धार झालेला आहे, हे बघताय आपण.
मंडळी, चंदिका देवीचं मंदिर आहे इकडे. गावापासून खूप दूर आहे मंदिर हे, 2-3 किलोमीटर अंतरावरती. आणि तिथेच जी नदी वाहते, भारजा नदी, तिथे गरम पाण्याचं कुंड आहे. ते आता आपण बघायला जातोय. माझा एक मित्र पण आला तिकडे, तो पुढे गेलाय, आपण तिकडे जाऊया. आपल्याला टू व्हीलर खूप कसरत करावी लागते. हे बघताय आपण इकडे, इकडे शेड पण आहे या ठिकाणी बघताय, शेड आहे. आम्ही चाललो आता खाली. बघा, हे कच्चा रस्ता आहे इकडून. पोचलेलो आहोत आणि नदी बघा किती स्पीडने वाहते. नजारा दिसायला खूप छान दिसतंय, थोडा भयावह पण दिसतंय तुम्हाला. इकडे शक्यतो एकटं येऊ नका, संगाती कोणीतरी घेऊनच या. आणि आलात तर ह्या कृपया प्रवाहामध्येच्या आसपास इकडे पोहण्याचा अजिबात प्रयत्न करायचा नाही. इकडे बघा, हे खतरनाक आहे, इथं अजिबात तुम्ही पोहण्याचा प्रयत्न करू नका. बघा दिसतंय तुम्हाला, भयानक आहे ही नदी. कसं दिसतंय बघा, प्रवाह दिसतोय तुम्हाला. हा इकडे बघा, हा यश आहे, यश आला इकडे.
पाणी गरम आहे याच्यातलं, ते म्हणून बरोबर म्हंटले काका, पाणी गरम आहे याच्यातलं.
गर हे बघा हे,
ही बोलले हे नदीचं पाणी पाहिजे याच्यामध्ये आतमध्ये आलं इकडे.
हा बघा मित्रांनो, इथे हे दिसतंय तुम्हाला, हे नदीचं पाणी आलेलं आहे बघा. हे इतकं पाणी, थोडं जास्त पाऊस पडला तर हे पाणी एकत्र होतं पूर्णपणे, कुंडाचं पाणी आणि हे इकडचं नदीचं पाणी बघताय तुम्ही बघा, एकदम जवळ आहे. पण हे बाजूचं पाणी थंड आहे आणि हे गरम आहे. ह्याच्यामध्ये किती जरी पाणी मिक्स झालं तरी सुद्धा, पावसाचं पाणी मिक्स झालं तरी इथलं पाणी हे गरमच असतं. आणि ते तुम्ही हातावरती पण घेऊ शकता. बघितलंस तू?
हा मी बघितलं.
हे बघा दादा मित्रांनो,
थंड आहे थोडं, आतमध्ये गरम होतं ना.
चला मित्रांनो, इथे हे पूर्ण पाणी बघा, हे गरम पाणी आहे सगळं आतमध्ये बघा. हे हे इकडे हे पाणी मिक्स झालं तरी हे पाणी गरम असतं बघा. मस्त म्हणजे नजारा दिसतोय मित्रांनो. हे बा मंडळी, फायनल आपण त्या कुंडाजवळ आलेलो आहोत. unhavare गावचं हेच ते कुंड आहे, गरम पाण्याचं कुंड आहे हे. आणि इथे 12ही महिने, वर्षाचे 12ही महिने पाणी थंड गरमच असतं मित्रांनो. आणि हे बघता आपण बघा, हे अगदी नदीच्या किनाऱ्यावर आहे, ही भारजा नदी आहे. आणि त्याला प्रचंड प्रवाह बघा, किती स्पीडने प्रवाह चालला ते एकदम. आणि इथे ह्या बाजूलाच अगदी हे कुंड आहे, बघता आपण बघा, हे कुंड आहे. इथं 12 महिने पाणी गरमच असतं. आणि हे खूप वर्षापासून, अगदी 400-500 वर्षापासून जे पूर्वज आहेत ते सांगतात, इथले काही मंडळींनी पण आम्हाला सांगितलं की हे खूप वर्षापासूनचं आहे. हे आता सध्या इथे बरेच लोक सर्च करून गेलेत, बाहेरचे फॉरेनर लोक वगैरे इकडे येऊन हे पाण्याचं वगैरे सर्च, हे का कशा का म्हणजे कोणत्या कारणाने गरम पाणी आहे त्याचं संशोधन करून गेलेले आहेत मंडळी इथे. आणि हे आपण ह्या ठिकाणी फायनली पहिल्यांदा आलेलो आहे. बघा इकडून मी जातो आता इथे कुंडाजवळ.
हे मंदिर आहे मित्रांनो, बघा, हे पाणी आहे, ही भारजा नदी बघा किती प्रचंड प्रवाह आहे बघा इथे, बघा तुम्ही इथे. आणि इकडे कृपया जर पावसात आलात तर ह्या नदीमध्ये जाण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. फक्त आमचा हा व्हिडिओ बनवण्याचा एक म्हणजे कारण आहे की हे एक ऐतिहासिक क्षण आहे, पवित्र ठिकाण आहे आणि ते दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. परंतु तुम्ही जर याल इकडे आणि पोहण्याचा प्रयत्न कराल तसं अजिबात करू नका. आणि इकडे आलात तुम्ही तर पार्टी वगैरे म्हणजे मद्यपान वगैरे अजिबात करू नका, कारण ते पवित्र स्थान आहे इथे. या ठिकाणी तुम्ही पार्टी वगैरे बाहेर चिकन मटन काय तुमचं काय घरात असेल तुम्ही खाऊ शकता, परंतु मद्यपान वगैरे असं काय चुकीच्या गोष्टी इथं करू नका. ठीक आहे, चला आपण जाऊया इथे आतमध्ये. हे बघा, हे गरम पाण्याचं कुंड आहे. हे मंडळी बघता आपण, हे बघा गरम पाणी एकदम गरम पाणी आहे बघा, हे गरम पाणी आहे मंडळी बघताय तुम्ही. एवढं तुम्ही बाजूला बघताय, एवढी नदी वाहते, पाऊस वरून खूप पडतोय, तरी सुद्धा हे पाणी गरम आहे. लक्षात घ्या, तुम्ही पण एकदा भेट द्या, एक ऐतिहासिक ठिकाण आहे. बघा, पूर्ण पाणी अगदी आंघोळ करू शकतो असं गरम पाणी आहे. हो, तुम्ही जाणवतो इथे अचानक तुम्ही डायरेक्ट पाऊल टाकलं जाणवणार नाही, पण 2 मिनिटं बसला तर लगेच बघा हे गरम पाणी आहे. एक आपण आंघोळीला घेतो ना पाणी, तसं तेवढं पाणी गरम आहे, पूर्णपणे जाणवेल तुम्हाला. हे बघता मित्रांनो, आम्ही खूप मंडणगडवरून जवळजवळ 18 किलोमीटर आम्ही इथे आलेलो आहोत आणि गावातून 2 ते 3 किलोमीटर आतमध्ये यायला रस्ता आहे छोटा.
माहिती कसं कसं.
आणि तुम्हाला माहिती, हे बघा मंडळी, तुम्हाला माहिती करता, तुम्हाला इतरांना पण ह्या गोष्टी सगळ्यांनाच माहीत नाहीत आणि लोकांच्या माहिती करता हा व्हिडिओ बनवतोय आणि त्यासाठी एवढं दूर आलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. इथले काय ग्रामस्थ असतील त्यांनी पण ते व्हिडिओ पाहत असतील आपले, तर त्यांनी पण कृपया कमेंट करा. आणखी तुमच्यापर्यंत काय माहिती असेल ते कमेंटच्या माध्यमातून तुम्ही देऊ शकता आम्हाला. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.